शहरातील जीवनवाहिनी म्हणून ओळखला जाणारा जुना रेल्वे पूल लवकरच पुन्हा सुरू होण्याची शक्यता आहे. आमदार संजय खोडके यांनी दिलेल्या माहितीनुसार या पुलासंदर्भात सार्वजनिक बांधकाम विभाग आणि रेल्वेच्या तांत्रिक अधिकाऱ्यांची एक संयुक्त बैठक लवकरच मुंबईमध्ये आयोजित करण्यात येत आहे. या बैठकीत पूल दुरुस्त करता येईल का किंवा त्याला नवीन स्वरूप देता येईल का यावर चर्चा करून पंधरा तारखेपर्यंत तोडगा काढला जाईल.
महत्त्वाचे पाऊल आमची chief engineer, A C, deputy engineer, सर्व टेक्निकलसोबत माझी मीटिंग झालेली आहे. आम्ही चर्चा केलेली आहे. त्यांना दोन स्टेजेसचे आपण टेंटेटिव्ह स्टेज वनचं जे त्यांचं एस्टिमेट असते ते स्टेज वनचं एस्टिमेट करायला सांगितलेलं आहे. डिझाईन स्टेज वनच्या करायला सांगितलेलं आहे आणि त्याच्यानंतर राज्य शासनाकडं तो विषय नेऊन त्याला स्टेज वनमध्ये राज्य शासनाने म्हटलं स्टेज वनमध्ये करा तर स्टेज वनमध्ये करावं लागेल आणि स्टेज टूमध्ये म्हटलं म्हणजे त्यांनी सांगितलं की दोन दोन्ही करायला सांगितलं. आम्ही त्याच्यातला एक पार्ट असा सांगितलेला आहे की रेल्वे लाईनच्या रेल्वेवरून जाणारे जे गर्डर आहे तेवढ्यापुरतं मर्यादित आपण करायचा का किंवा पूर्ण टोटल जो ब्रिज आहे तो पूर्ण पाडून करायचा का, तर त्याचं स्ट्रेंगन जो राहिलेला ब्रिज आहे त्याला आपण डागडुजी करून फक्त तो करू शकतो का, तो एक पर्याय आहे आणि पूर्ण टोटल ब्रिज नवीन करण्याचा दुसरा पर्याय आहे. तर या दोन्ही पर्यायावर त्यांना स्टेज वनचे एस्टिमेट करण्याच्या सूचना दिलेल्या आहे आणि त्यानंतर गव्हर्मेंट ज्या पद्धतीनं आपल्याला पुढं जाण्यासाठी सांगेल त्या पद्धतीनं आपण पुढं जाऊ. लवकरच एक आठ दहा दिवसात शासनाकडे त्या संदर्भातली बैठक आम्ही स्टेज वनचे आमचे एस्टिमेट झाले की आम्ही ती बैठक लावू.
या संदर्भात पोलीस आयुक्तालयाकडून सुद्धा भुसावळ रेल्वे प्रबंधनाला जे पत्र दिलं आहे की खालून वेगन गेली किंवा ट्रेन गेली तर ही धोकादायक ठरू शकते. म्हणजेच भविष्यात कुठेतरी अंबा एक्सप्रेस आहे, जबलपूर एक्सप्रेस आहे, यांचं टर्मिनल चेंज होऊ शकते का?
नाही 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 मला कल्पना नाही पोलीस आयुक्तांनी काय पत्र लिहिलं कल्पना नाही. त्यांचं ते ज्युरिडिक्शन आहे की नाही तेही मला माहीत नाही, कारण की ते ज्युरिडिक्शन पोलीसचं असू शकत नाही, कलेक्टरचं असू शकत नाही, ते सार्वजनिक बांधकाम खात्याचं ज्युरिडिक्शन आहे. त्याचं टेक्निकल काय करायचं आहे काय नाही करायचं ते तो अधिकार त्यांचा आहे आणि त्यांनी त्याच्यात अभ्यास करून राहिले आणि त्याच्याप्रमाणे ते चीफ इंजिनियरपासून ते वरचे अधिकारी जे आहे ते ज्या मुंबईला ज्या बैठकीमध्ये सर्व उच्चस्तरीय अधिकारी राहतील आणि ती बैठक झाल्यानंतर खऱ्या अर्थानं आपल्याला कोणत्या मार्गानं जायचं त्याचं निश्चिती होईल.
अमरावती शहरातील या महत्त्वाच्या रेल्वे पुलाचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी आता वेगाने पावले उचलली जात आहेत. आमदार संजय खोडके यांनी दिलेल्या आश्वासनानंतर पंधरा सप्टेंबरपर्यंत तांत्रिक बैठकीतून निश्चितच काहीतरी ठोस उपाय निघेल अशी आशा आहे. ही बैठक नेमकी कधी होते आणि त्यातून काय निर्णय समोर येतो याकडे आता सर्वांचं लक्ष लागलं आहे.